नमस्कार. आज आपण अशा व्यक्तींची काही मुलाखत घेत आहोत की जे तरुण पार उल्हासनगर, कल्याणपासून किंवा उल्हासनगरपासून म्हणा, तिथून तर वैष्णोदेवीपर्यंत सायकलीवर जातात. अशा आठ लोकांची ही टीम आहे आणि इतकंच नाही तर ते प्रतिवर्षी जातात. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या या प्रवासासंदर्भातली माहिती, काय त्यांचा उद्देश आहे, काय त्यांचं म्हणणं आहे, कसा हा प्रवास आहे, इतर सर्व बाबी ज्या तुमच्या मनात आहे त्या आम्ही जाणून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत प्रबंधभूमीतर्फे. तर आपण भेटूया. हा बंधू, काय नाव आपलं?
माझं नाव जगदीश वंजारे.
जगदीश जगदीश वंजारे.
वंजारे.
कुठे राहतात तुम्ही?
उल्हासनगरला.
उल्हासनगरला. तुम्ही कधी निघतात, म्हणजे कुठे जातात आणि कुठून जातात?
आम्ही उल्हासनगर 21 तारीख निघालतो. गुरुवारी निघालो 21 तारीखला. हर वर्षी, मला 16 वर्ष झाले साहेब, मी वैष्णोदेवी जातोच, सायकलचा प्रवास असतो, माझी पूरी टीम असते, जय मातादी ग्रुप असतो आमचा. हर वर्षी सायकलला जातो. गणपती बसायला पहिला अगोदर निघतो आम्ही आणि पहिली मालाला वैष्णोदेवीला असतो, कटराला देवीच्या.
तुम्ही किती वर्षापासून जाता?
मला 16 वर्ष झाले साहेब.
16 वर्षापूर्वी तुमच्या मनात हा विचार कसा आला?
असं साहेब, जे माझे गुरु आहे अशोक शिंदेजी, ते त्याची श्रद्धा झाली ना माझी की तुम्ही चला करा वैष्णोदेवीला सायकलना. तर मी ठीक आहे, मी येतो. माझ्या काहीच होते ना अगोदर, पण माताची अशी कृपा झाली माझ्यावरती, मला काही दिसला चमत्कार तिथं, तर हर वर्षी मी सायकलच जायला लागलं. पहिले मी जायचो, त्यानंतर माझी टीम तयार झाली. प्रत्येक वर्षी, याला 6 वर्ष झालेले मामाला, याला 3 वर्ष झाले, याला सोनूला 6 वर्ष झाले, अभिजितला 6 वर्ष झाले, राहुलला पहिलं वर्ष, याच्यात तिसरं वर्ष आहे आणि याला पहिलं वर्ष आहे. माताजीला हेच प्रार्थना करतो, माता वैष्णोदेवी, अख्खा महाराष्ट्राला तुझा आशीर्वाद सदा असं ठेव, हेच प्रार्थना करतो आणि आपल्या देशाचं कल्याण हो, हेच मला.
अच्छा, मग आपण 16 वर्ष, हा किती किती किलोमीटरचा प्रवास आहे जो तुम्ही सायकलीने करता?
हा, यो मला उल्हास मुंबईपासून तर 2600 किलोमीटर प्रवास आहे.
किती?
2600 किलोमीटर.
2600 किलोमीटर.
हा.
अच्छा, मग हा 2600 किलोमीटरचा प्रवास तुम्ही करताना मला सांगा, रोजचा किती प्रवास तुम्ही?
130, 140, 150 असं स्टॉप असतो आमचा.
अच्छा, मग प्रत्येक वेळेला तिथे मुक्काम करतात?
हो, मुक्काम.
कुठल्या कुठल्या जागेवर मुक्काम करून?
शहापूर, मालेगाव, गुरुद्वारे, प्रत्येक ठिकाणी मुक्काम करतो आम्ही.
मग हा प्रवास करत असताना तुम्ही साधारणतः हे कुठल्या वेळेला तुम्ही असं निघतात? म्हणजे मला काय म्हणायचं आहे की मला असं वाटतं की तुम्ही म्हणाला आता बोलताना की नवरात्राच्या पहिल्या माळेला तिथे असतो, म्हणजे गणपतीच्या आसपास तुम्ही निघता तिकडे. किती दिवस लागतात तुम्हाला हा प्रवास पूर्ण करायला?
24 दिवस लागतात आम्हाला.
किती?
24 दिवस.
24 दिवसात तुमचा हा प्रवास पूर्ण होतो. मग तुम्ही दरवेळेला हीच वेळ निवडतात, म्हणजे असं उन्हाळा नाही, काही नाही, पण याच्यात पावसाळा असतो.
पावसाळा.
मग तुम्हाला या प्रवासामध्ये काही त्रास?
काही त्रास नाही. आणि उन्हाळ्यामध्ये सायकल चालत नाही, ऊन असतात आणि पावसाळा थंडावा असतो, गाडी सायकल चालते आमची. त्यावेळी महिना चांगला असतो आमच्यासाठी.
अच्छा, मग पावसाळ्यात रस्ते पण खराब असतात, अनेक जागा खराब आहेत. आता तुम्ही मालेगावला आला, मालेगावला पण अनेक रस्ते असे खराब आहेत. मग हा सगळा त्रास जो तुम्हाला होतो, मग तो तुम्ही कसा फेस करता?
काहीच हो. पण पण एक देवीची कृपा एवढी आहे की त्रास होऊ देत नाही. असे भगत भेटतात आमच्या प्रकाश शेटवाले, ते हर वर्षी थांबतो ते मालेगावला, 4 वर्ष झाले थांबवतात, फोन करतात आम्हाला, कुठे पोहोचले, काय पडलं, प्रेम देतात आमच्या. हे सुद्धा आपले मंडळ आभारी करतात, प्रकाश शेठ, असा व्यक्ती कुठे भेटणार नाही आम्हाला. या देवीची कृपा आहे वैष्णव राणीची की असे भगत पाठवते आम्हाला.
अच्छा, म्हणजे हे लोक इथे तुमची व्यवस्था असं तुम्हाला प्रत्येक गावागावामध्ये पण असा अनुभव येत असेल?
हो.
कुठल्या कुठल्या गावामध्ये असा अनुभव तुम्ही तुमचे?
आता इथून धुळ्याला आमचा एक शेठ आहे आणि आमचा मेन एक सदस्य आहे आमचा हरीश शेठ आहे. हरीश शेठ प्रत्येक व्यक्तीला फोन करतो, सेवाधारी फोन करतो का बाबा हे भगत चालले, त्यांना काही सेवा करा, काही जेवण मिळा. आता धुळ्याला एक शेठ आहे आमचे, तिथे जेवण आणणार आहे. मग तिथे शहापूरला एक मराठी व्यक्ती आमचे शिरपूरला भाऊसाहेब करून, ते पण लय व्यक्ती भारी, तिथे आमचे जेवण आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आमचा स्टॉप आणलेले असतात. आम्ही पोहोचत नाही, आमच्या भगत पोहोचून जातात सेवा करण्यासाठी.
पण हे सगळा प्रवास तुम्ही करत असताना, दरमजल करत असताना तुम्हाला रस्त्यात काय असे अनुभव, काय बरे वाईट काय अनुभव येतात त्याबद्दल?
अनुभव हे होतो की जगज्जननी माता वैष्णोदेवीची एवढी कृपा आहे. आपण बाईक माझ्याकडे आम्ही सगळे कामधंदे करायला कोणाला पोरं असतं. 11 महिने आम्ही काम करतो, पण एक महिना माताच्या नावाने निघतो आम्ही घरून, सायकलनं चालतो. सकाळी 5 वाजतापासून तर संध्याकाळी 9 वाजता सायकल चालते, तरी तिची लीला आहे, तिची आपण पार आहे. वैष्णोदेवी जगज्जननी माता, माता राणी कृपा एवढी आहे की आमची हैसियत नाही की आम्ही सायकल चालवू शकतात, पण तिचा आशीर्वाद आहे की आमची सायकल चालते स्वतः.
नाही, काही बरे वाईट अनुभव म्हणजे जसे चांगले अनुभव येतात की चांगले माणसं मिळतात, ते तुम्हाला मदत करतात, पण काही वाईट अनुभव पण काही आलेले का?
आम्हाला चांगले माणसं भेट नाही. ते नाही, अजूनपर्यंत काही अनुभव आला नाही.
बोला जय माता दी.
आणि आमचे प्रिय नेता उल्हासनगर श्री राजेंद्र चौधरी साहेब, ते हर वर्षी वैष्णो जातात. ते शिवसेनाचे प्रिय नेता आहे, नगरसेवक आहे आमचे तिथे. एवढी सेवा करतात ते आमची हर वर्षी. लय अनुभवाचा व्यक्ती आमचे ते. उल्हासनगर श्री राजेंद्र चौधरी साहेबचा अभिनंदन करतो. साहेब, माता राणी करून, वैष्णो राणी करून तुम्ही प्रत्येक वर्षी वैष्णो जातात. वर्षातून दोन टाइम तुम्ही जातात. भगवती माता राणी तुमच्या परिवाराला खुश ठेवे. आपल्या उल्हासनगरचा कार्यकर्ता नेता आहे ते. जय करा वैष्णो राणीजी का.
मला एक अजून असं म्हणायचं की तुम्ही ह्या पावसाळ्याच्या दिवसात जाता, पावसाळ्याच्या दिवसात बऱ्याच वेळेला आपण बघतो तिकडे काही वेळेला म्हणजे दर्शनासाठी दर्शन बंद पण केलेलं असतं, काही वेळेला असाही प्रॉब्लेम होतो. मग असं काही तुम्ही कधी फेस केलंय का? या 18 वर्षाच्या आणि त्यामुळे तुम्हाला काही दररोज पावसाळ्यात जाता किंवा आता कटरावरून तुम्ही जात असाल ना, तिथे पण कसं चढतात मग तिथे परत?
नाही, कधीच नाही. अजूनपर्यंत असं कधी झालंच नाही. नाहीच नाही, असं आम्ही इथून
तिथे सायकल कुठे लावतात मग?
कटराला लावतो.
कटराला सायकल लावतात आणि तिथून मग कशा खेचर का पायी पायी?
पाय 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 पाय.
आपलं काय नाव?
सोनू, सोनू जगताप.
सोनू जगताप.
हा.
कुठे राहता आपण?
मी इंदोरला राहत होता. इंदोरहून आता मुंबई आला.
अच्छा, हिंदी में बोलो ना.
अच्छा, हाँ, मैं इंदौर में रहता था।
आप इंदौर के तो एमपी में. कोई बात नहीं, हाँ.
हाँ, मैं इंदौर में रहता था. फिर इंदौर से मैं एक जोड़ी कपड़े पे मुंबई आया था रहने के लिए. तो ऐसा टाइम था कि मेरे को सोने को लिए घर नहीं था, तो मैं रोड पे सोने का.
मुंबई में?
और हाँ, मुंबई के अंदर और गुरुद्वार में खाना खाने का. तो ऐसा काम करके मैंने आज भाड़े से रूम लिया. फिर वहाँ पे मैं थोड़े दिन रहने लगा तो मिले मेरे को जगदीश बंजारे जो मेरे भाई जैसे, ये मेरे को मिले तो बोले, चलो भाई, हमारे साथ कभी यात्रा पे चलो, आपका अच्छा होगा. जिस जिस टाइम से मैंने यात्रा चालू किया, पहला दूसरा साल से, फिर मेरे को ऐसा हो कि जिसके मैं पास काम करता था, उनने मेरा बिना व्यवहार देखे मेरे को उनकी भेंट मतलब शादी करके दिया मेरे को उनकी बहन के साथ में।
ओके ओके हाँ हाँ
हाँ, और फिर आज ऐसा है कि आज मेरे को दो लड़की है, खुद का टेम्पो है, आज अच्छा मेरा धंधा है, रोज का 2-3 हजार का धंधा है मेरा।
हाँ हाँ हाँ
अभी मैं कैसा फिलहाल ड्राइवर रख के आया हूँ एक महीने के लिए।
ये सब जो परिवर्तन आया, ये किसकी वजह से ऐसा बोलेंगे आप?
ये सब माता रानी की वजह से।
माता रानी को बोलो एक बार जय जयकार माता रानी की। माता रानी ने ऐसी कृपा बरसाई कि आपको कहाँ से कहाँ बना दिया।
कहाँ से कहाँ।
वैष्णो देवी, इसलिए आप हर बार जा रहे हैं।
जी, हर बार।
अच्छा, आपण आपलं का नाव?
माझं नाव जगदीश चौधरी आहे.
तुम्ही कितवी फेरी आहे तुमची?
माझा पहिलाच वर्ष आहे.
पहिलाच वर्ष आहे. तुम्ही सायकलवर चाललाय?
हो, आणि आणि मी आज सायकल 13 वर्षानंतर आज चालवतो.
काय? 13 वर्षानंतर सायकल हातात घेतली, क्या बात आहे.
आज मला 3 दिवस झाले सायकल चालवता, पण असं कधीच वाटलं नाही का मी सायकल चालवतोय.
क्या बात आहे. आईची कृपा आपल्याला अशा पद्धतीने आपलं सगळं हा, क्या बात.
आईची कृपा आहे, आपल्याला सर्व चालवते. जगत
पुनश्च एकदा आपल्या सर्व टीमची, आपले सगळे जी टीम आहे जी वैष्णोदेवीला सायकलीवर चालला, आईकडे आपण आईचं दर्शन घ्यायला चालला, PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज तर्फे आमचेही दर्शन आईला सांगा. तुमच्या बरोबर आमची भरभराटी होईल. आईची कृपा पूर्ण देशावर, आपल्या सगळ्या लोकांवर राहू दे. परमेश्वराजवळ आपण अशी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुनश्च एकदा PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज तर्फे खूप खूप शुभेच्छा. वर्षानुवर्षे तुमची ही ट्रीप अशाच पद्धतीने बिना दिक्कत, बिना काही प्रॉब्लेम सहित सक्सेस हो. आईचे आशीर्वाद तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहो, आमच्याही पाठीशी राहो. खूप खूप धन्यवाद, आभारी आहोत.
शेरोवाली माता की जय. हे ठाणे उल्हासनगरहून येतात दरवर्षी. त्यांचा प्रोग्राम राहतात, सायकलीवरून जातात वैष्णोदेवी, तिथं दर्शन करून येतात सायकलीवरच. त्यांचा बंदोबस्त इथं हॉटेलवर आम्ही झोपायचं, काय खाय प्यायचं ते करतो. सकाळी ते निघून जातात. दरवर्षीचं त्यांचा प्रोग्राम राहतो.
कोणतं हॉटेल आपलं?
आपलं मराठा majestic hotel.
Majestic hotel.
Majestic hotel, Maratha Darbar.
Maratha Darbar.
Shrichand Bhau.
Okay, हो, बोला.
आज आपल्या इथे मालेगावला कल्याण येथील जय मातादी ग्रुप तर म्हणजे इथे वैष्णोदेवी येथे देवदर्शनासाठी जात आहे आणि आज ते आपल्या इथे मग कल्याणपासून प्रवास करून तो मालेगावला आलेले आहेत आणि त्यांचा इथून प्रवास वैष्णोदेवीपर्यंत होणार आहे. तरी इथे जमलेल्या सर्व जय मातादी ग्रुपच्या सगळं भाविकांना आम्ही आमच्या शिवसेना महिला आघाडीतर्फे, पदाधिकारीतर्फे त्यांच्या सुखी प्रवासासाठी एकदम शुभेच्छा देतो आणि त्यांचा प्रवास सुखाचा हो आणि त्यांचं दर्शन व्यवस्थित हो आणि त्यांची आमच्या मालेगावसाठी सुद्धा काहीतरी देवाकडे साकडं घालो हीच आम्ही प्रार्थना करतो.
शेरावाली जी का
दरबार की
जय, पाड़ा वाली का
बोल साचे दरबार की जय.
प्रेम से बोलो रानी पाड़ा वाली वाली शेरा वाली जम बोले ताई बोले दादा बोले शेठ बोले जय माता दी ग्रुप बोले पंजाब बोले जय शेरावाली जी का.
जय माता दी. जय माता जय माता दी. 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 बोल साचे दरबार की.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.